नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
सटाणा येथे पहलगाम अतिरेकी हल्ल्याच्या निषेधार्थ भव्य हिंदू जनआक्रोश मोर्चा. काश्मीरमधील पहलगाम येथे भारतीय पर्यटकांवर झालेल्या अमानवीय अतिरेकी हल्ल्याच्या तीव्र निषेधार्थ आज सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळा शिवतीर्थ येथून तहसील कार्यालयाकडे भव्य हिंदू जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे आयोजन सर्वपक्षीय संघटनांच्या, हिंदू संघटनांच्या, अखिल भारतीय वारकरी मंडळ संप्रदायाच्या, जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन दिल्ली भारत यांच्या आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं करण्यात आलं होतं. तरुण हिंदू वर्ग व महिला भगिनींचा मोठ्या प्रमाणावर उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. मोर्चा दरम्यान तरुणांनी देव, देश, धर्म आणि गोमाता संरक्षणार्थ जोरदार घोषणाबाजी केली. शहीद झालेल्या भारतवासीय पर्यटकांना सामुदायिक भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक आणि राष्ट्रीय अध्यक्ष माननीय राजेंद्र आहेर यांच्या आदेशानुसार राष्ट्रीय सचिव तसेच अखिल भारतीय वारकरी मंडळ नाशिक विभागीय अध्यक्ष हरिभक्त परायण वाल्मिक महाराज जाधव यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार माननीय कैलास जावडे साहेब यांच्याकडे व P I Powar Saheb Satana police station यांच्याकडे शासनास सादर करण्यासाठी निवेदन देण्यात आलं. या मोर्चाचा समारोप सामूहिक राष्ट्रगीत गात उपस्थितांनी देशभक्तीची जाणीव जागृत केली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.